नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणाऱ्या कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे आणि करता तर मित्रांनो बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी अवक एकशे अकरा क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्राय चौदाशे जास्तीत ज्या अठराशे रुपये क्विंटल बाजार समिती सोलापूर अवक तेरा हजार सहाशे बावीस क्विंटल कमीत कमी शंभर सरसंद्रा अकराशे जास्तीत ज्या तेवीसशे रुपये क्विंटल नवीन अली असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव भेट या पुढील व्हिडिओमध्ये